अबू आझमी संभाजीराजेंचं कौतुक करतायत, पण त्यावेळेस त्यांनी कुठे बुद्धी गहाण ठेवली होती ज्यावेळेस ते औरंगजेबाचं कौतुक करत होते? ज्या औरंगजेबाने संभाजीराजांना हलाल करून मारलं, स्वतःच्या वडिलांना तडफडून मारलं, भावांना मारलं, ठार केलं, त्याचं कौतुक करत होते. आता निलंबनाच्या नंतर जी कमिटी बनवली गेली आहे ती कमिटी त्यांना अटक करावी अशी शिफारस करणार आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राची, देशाची मागणी आहे, कारण त्यांनी केलेला अपराध हा माफ करण्यासारखा नाही आहे. तर अशा स्थितीमध्ये आपली अटक टाळावी म्हणून हे त्यांचं वक्तव्य आहे का? आणि मग हे जर वक्तव्य होतं तर औरंगजेबाच्या बाबतीत दिलेलं वक्तव्य ते मागे घेणार आहेत का?
काही भीतीमुळे कौतुक करत आहे का?
अटक टाळण्यासाठी असेल किंवा महाराष्ट्र आणि देश त्यांच्या विरोधात क्रोधित आहे, तो राग शांत करण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य असावं.
आणखी एक सवाल आहे की बज- बजेट बद्दल विरोधक आ- आक्रमक आहे, बजेट बद्दल विरोधक आक्रमक आहे, पर्यावरण आंदोलन करत आहे.
आत्तापर्यंत कोणतं बजेट असं होतं की ज्यात विरोधक समोरून म्हणाले की चांगलं बजेट आहे म्हणून? त्यांना विरोधाला विरोध करणं ही त्यांची राजकीय आवश्यकता आहे, पण जर पॉझिटिव्ह पद्धतीने बजेटला घेतील तर त्यांच्या लक्षात येईल की महाराष्ट्राला वन ट्रिलियन इकॉनॉमी बनवण्याच्या दृष्टिकोनातून या बजेटमध्ये अतिशय सकारात्मक गोष्टी झालेल्या आहेत.